Hi friends, एकवीस दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण मिरर वर्कचा सातवा दिवस आज बघणार आहोत. स्वतःवर प्रेम करा आणि प्रथम सप्ताहाचे पुनरावलोकन करायचं आहे. प्रथम सप्ताहात तुम्ही जे जे आत्मसात केलं त्या सर्व गोष्टींचा आज आपण आढावा घेणार आहोत. तुम्ही जुने पूर्वग्रह मोडून काढून भविष्यातील नव्या आनंददायी गोष्टींचा शोध घेण्यात तुम्ही कितपत यशस्वी झालात हे आज बघायचं आहे. तुम्हा सर्वांचे अभिनंदन. मिरर वर्कचा प्रथम सप्ताह तुम्ही यशस्वीरित्या पार केलात, याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. मागील सात दिवस तुम्ही हा अभ्यासक्रम चिकाटीने पार पाडलात. मिरर वर्कचा नित्यनियमाने सराव केलात. मला तुमचा खरोखर खूप खूप अभिमान वाटतो. मिरर वर्क या कोर्सला वेळ द्यावा लागतो आणि ते शिकण्यासाठी तुम्ही स्वतःला हे एकवीस दिवस देऊ केले याचा मला खूप आनंद वाटतो. जितका अधिक तुम्ही सराव कराल तितकं तुम्हाला हे दर्पणतंत्र म्हणजेच आरशासोबत सोपं वाटू लागेल. आपण आपल्या आरशाला बेस्ट फ्रेंड मानला आहे, सच्चा मित्र मानला आहे, तर आपल्याला त्या आरशासमोर अफर्मेशन म्हणायचे आहे, स्व स्वयंसूचना स्वतःला म्हणायच्या आहे. तर दिवस सातवा मिरर वर्क एक्सरसाइज आज आपण इथे बघणार. सातव्या दिवशीचा दर्पणतंत्राविषयीचा आपण मनोव्यायाम बघणार आहोत. तुम्हाला आरशासमोर उभं राहायचं आहे. ज्यांना शक्य होत नसणार त्यांनी बाथरूममध्ये, ज्यांची जॉईंट फॅमिली असते किंवा ज्यांना कम्फर्टेबल वाटत नाही त्यांनी बाथरूममध्ये बाथरूममधील आरशासमोर उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे. ओके, तुमच्या डोळ्यात स्वतः खोलवर पाहू लागा. स्वतःची प्रतिमाच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून खोलवर बघायचं आहे आणि स्वतःला स्वयंसूचना द्यायच्या आहेत, अफर्मेशन म्हणायचे आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, तू मला खूप खूप आवडतोस, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि तू मिरर वर्क केल्याबद्दल मला तुझा खूप अभिमान वाटतो. परत एकदा सांगते, मी तुझ्यावर प्रेम करतो, तू मला खूप खूप आवडतोस, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि तू मिरर वर्क केल्याबद्दल मला तुझा खूप अभिमान वाटतो. हे अफर्मेशन, ही स्वयंसूचना स्वतःला द्यायची आहे. ही स्वयंसूचना तुमचं नाव उच्चारून दहा वेळा स्वतःला म्हणायचं आहे. मला तू खूप आवडतोस, नाव घ्यायचं आहे, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. परत नाव घ्यायचं आहे तुमचं, मी तुझ्यावर खरोखरच खूप प्रेम करतो आणि तू मिरर वर्क केल्याबद्दल मला तुझा खूप अभिमान वाटतो, असं म्हणायचं आहे. ओके, तुम्हाला कपाळाकडे बघायचं आहे आणि अशी कल्पना करायची आहे, म्हणजे व्हिज्युलाइज करायचं आहे की तुम्ही कपाळाकडे बघता क्षणी तिथे एक बटन दाबता आणि तुमच्या माइंडमधून एक डिस्क बाहेर येते. ती म्हणजे कोणती, की ती म्हणजे भूतकाळातील नकारात्मक विचारांची, नकारात्मक विश्वासाची, गैरसमजुतीची, जी तुमच्या डोक्यात फिरत होती आजपर्यंत, जे म्हणजे निगेटिव्ह थॉट्स जे काही तुमच्या डोक्यामध्ये फिरत होते त्याची एक क्लिप म्हणजे डिस्क बाहेर येत आहे असं व्हिज्युलाइज करायचं आहे. मन नकारात्मक विचारांनी दूषित करत होती. आता अशी कल्पना करा की ती निगेटिव्ह विचारांची क्लिप बाहेर निघाली आहे आणि आता ती निगेटिव्ह विचारांची डिस्क तुम्ही हातानं बाहेर खेचून काढत आहात आणि दूरवर ते निगेटिव्ह बिलीव्स फेकून देत आहात असं व्हिज्युलाइज करायचं आहे. ओके, त्यानंतर आता तुमच्या डोळ्यात परत खोलवर बघायचं आहे. डोळे खोला आणि तुमच्या डोळ्यात खोलवर बघा आणि कल्पना करा की तुम्ही एक सकारात्मक विचारांची, स्वयंसूचनांचीच म्हणजे अफर्मेशनची नवीन सीडी बनवली आहे. सर्व नकारात्मक भूतकाळ आणि समजुती मी दूर सारत आहे, त्यापासून मी मुक्त होत आहे, मी करण्यायोग्य आहे, मी जशी आहे ते परिपूर्णच आहे, असं स्वतःला ही अफर्मेशन द्यायची आहे. ओके, हे झालं दर्पण विषयीचा मनव्यायाम. आणि यानंतर आपण बघणार आहोत सातव्या दिवशीचं जे रोजनिशीचा मन मनव्यायाम आपण रोज लिहून काढत आहोत आपल्या डेली डायरीमध्ये, आपल्या एक वहीमध्ये, त्या पद्धतीने आजसुद्धा आपल्याला सातव्या दिवशीचं रोजनिशी मनव्यायाम लिहून काढायचा आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला? तुमची रोजनिशी काढा, म्हणजेच तुमची डायरी काढा, उघडा ते पान ज्यावर तुम्ही मिररवरचा पहिल्या दिवसाचा मनव्यायाम म्हणजेच एक्सरसाइज लिहिला आहे. म्हणजेच काय, तर डे वनचं जे काही एक्सरसाइज तुम्ही लिहिलं आहे ते पान उघडायचं आहे प्रथम दिवसाचं. त्यानंतर प्रथम दिवसाच्या मिरर वर्क नंतर तुम्ही लिहिलेल्या तुमच्या भावना निरीक्षण करायच्या आहे.
आता एक नवीन पान घ्या आणि त्या नवीन पानावर प्रथम सप्ताहानंतरच्या तुमच्या भावना, निरीक्षण लिहून काढा. हे मनव्यायाम एक्सरसाइज करणं आता थोडं सोपं वाटतंय का? काय वाटतं तुमच्या मनामध्ये, काय भावना आहे त्या त्यासमोर लिहायच्या आहे. आरशामध्ये पाहण्यात आता थोडी अधिक सहजता आली आहे का, ते सुद्धा तिथे लिहून काढायचं आहे. आता हे लिहून काढा की मिरर वर्क करण्यात तुम्ही सर्वाधिक यशस्वी कुठे कधी होतात, त्यासमोर काय तुमची फिलिंग आहे ती लिहायची आहे. ह्यानंतर हेही लिहून काढा की मिरर वर्क करणं कुठे कधी कठीण गेलं तुम्हाला, कुठे समस्या आली, कुठे समस्या वाटली, हे सुद्धा लिहून काढायचं आहे. किंवा ज्यांना जमलं नसेल, जमलं नाही असं केव्हा झालं हे सुद्धा तुम्हाला लिहून काढायचं आहे. त्यानंतर ह्या सर्व ज्या बाबतीत तुम्हाला भावनिक समस्या वाटतात त्या गोष्टींविषयी मदत होईल अशा नवनवीन सकारात्मक स्वयंसूचना तुम्हाला लिहून काढायच्या आहेत आणि त्या म्हणायच्या आहेत. आणि जे काही दर्पण तंत्राविषयीचा मनव्यायाम सांगते मी तुम्हाला, त्या अफर्मेशन सांगते, त्या दिवसभरामध्ये रिपिटेशन करत चला आणि जे काही फिलिंग भावना तुमच्या आहेत ह्या रोज निशीमध्ये लिहित चला. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. आपला आज सात दिवसाचा हे मिरर वर्क कंप्लीट झालेला आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला परिपूर्ण एकवीस दिवस पूर्ण करायचा आहे आणि आपल्या जीवनाला, आपल्या लाईफला सक्सेसफुल बनवायचा आहे आणि आपले ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण करायचे आहेत. आणि ह्या पद्धतीने आपण स्वतःला हील करायचं आहे, स्वतःवर सेल्फ लव करायचं आहे. आपण सेल्फ लव स्वतः हील झालं की आपले ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण होऊन आपली लाईफ हे सक्सेसफुल बनत असते. तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. ओके, तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांची लाईफसुद्धा सक्सेसफुल होईल आणि सर्वांना आनंद मिळेल. Thank you so much. खुश रहा, मस्त रहा आणि ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण करा, अलाइनमेंटमध्ये राहा. God bless you, universe bless you. Thank you so much.